लक्ष्मण हाके हे सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवारसाहेबांवर अत्यंत खालच्या पातळीची टीका करत आहेत ज्या माणसाचा मेंदू सडला है। विचार करण्याची ताकद बुरसटली ज्याचे रात्री नाही तर तो दिवसादेखील तोल जातो चालताना अशा माणसाकडनं हेच अपेक्षित आहे राज्याचे दस्तूरखुद्द मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी ज्यांना अर्थसंकल्प समजत नाही तेच अशा प्रकारचे आरोप करतात असं स्पष्ट नाशिक इथे आपल्या वक्तव्यामध्ये बोलले माननीय अजितदादा पवारसाहेबांनी महाराष्ट्र राज्यासाठी बारा वेळा आत्तापर्यंत अर्थसंकल्प सादर केला आहे आणि करोनाच्या काळामध्ये देखील देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी स्तुती केली की ज्या आर्थिक शिस्तीने करोना काळामध्ये देखील राज्यकारभार चालवला गेला वित्त व अर्थमंत्री म्हणून अजितदादांकडून याचं कौतुक त्यांनी केलं आणि म्हणून सढलेला मेंदू बुरसटलेली विचारसरणी आणि दिवसाना चालताना देखील तोल जाणारे लक्ष्मण हाके यांच्या विरुद्ध मी स्वतः आज नौपाडा पोलीस स्टेशन इथे तक्रार दाखल करतो आहे की माननीय अजितदादा साहेबांच्या विरुद्ध खालच्या पातळीची सातत्याने टीका आणि महाराष्ट्रामध्ये दोन जातींमध्ये जातीय तेड निर्माण करण्याचं काम हे लक्ष्मण हाके सातत्याने करतायत तशा प्रकारचं पत्र देखील वरिष्ठ पोलीस निरीक्षक नौपाडा यांना मी देतो आहे आणि त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई की लक्ष्मण हाकेंवर झाली पाहिजे सातत्याने जी गरळ ओळखण्याचं काम लक्ष्मण हाके करतायत माझे तर त्यांना खुलं चॅलेंज आहे की अर्थसंकल्प समजून घेण्यासाठी तुम्ही जेव्हा म्हणाल त्यावेळेला अजितदादांची वेळ मी घेऊन देतो अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्रातील विविध घटकांना जे जे नियोजन माननीय अजितदादा पवारसाहेबांनी केलं आहे ही समजण्याची देखील अक्कल लागते आणि म्हणून आपण कायम जी आता टीका करत आल्या आहेत ती बंद करा नाहीतर अन्यथा वेगळ्या मार्गाने देखील आपल्याला समजवता समजवतं जाईल निधी वाटपात कुठं तर दुय्यमपणाची वागणूक देखील केली जाते ज्या घटक आहेत ओबीसी असेल की उपयुक्त झालेत आदिवासी त्या संदर्भात त्यांनी असं वाटतं ज्यांना अर्थसंकल्प वाचता येत नाही समजत नाही हे अशाच प्रकारचे वक्तव्य करणार म्हणून मी सांगितलं ना त्यांनी कधी यावं त्यांना अर्थसंकल्पामध्ये प्रत्येक ज्या ज्या तरतुदी केलेल्या आहेत जे जे पैसे विकास निधीसाठी दिलेले आहेत समाजांसाठी दिलेले आहेत ते समजून घ्यायला तर बौद्धिक अक्कल तर पाहिजे मी काय म्हणालो ज्यांचा मेंदू सडलेला आहे ज्यांची विचारसरणी बुरसटलेली आहे ज्यांना दिवसा चालताना तोल सांभाळता येत नाही त्यांच्या ड्रायव्हरनी काय वक्तव्य केलं आपण बघितलंच ना त्यामुळे मला त्या पातळीवर जायचं नाही आमच्यावर ते संस्कार नाहीत आम्ही स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचाराने चालणारी माणसं आहोत शिवशाहू फुले आंबेडकरांचं अख्ख्या महाराष्ट्राला जर कोणी ती विचारधारा दिली असेल तर ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दिली आहे आणि त्यामुळे त्यांना त्यांच्या प्रश्नाला उत्तर देऊन त्यांच्या पातळीवर काय आम्ही उतरू शकत नाही तर आगामी महापालिका निवडणुका येत येत आहेत पाहायला ठाकरे बंधू आणि दोघे एकत्र चर्चा आता सुरू झालेली आहे सूचना मिळण्याचं थेट बातमी देणं असं उद्धव ठाकरे यांनी सांगितलं सामामध्ये देखील फ्रंट पेपरवरती तीच बातमी शेवटी शिवसेना हा वेगळा पक्ष आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा वेगळा पक्ष आहे एका पक्षाचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आहेत एकाचे प्रमुख माननीय राजसाहेब ठाकरे आहेत हा दोन्ही पक्षांचा निर्णय असेल एकत्र यावं विरोधात लढावं कोण कोणाला घराला कॅफेटेरिया बोलत होतो कोण काय बोलत होतं त्यामुळे हा दोन्ही त्या पक्षांनी घ्यायचा निर्णय याच्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुठली आहे महाराष्ट्रासाठी मराठी माणसासाठी एकत्र यावं असं म्हणणं आहे मात्र यामुळे महायुतीला फटका देखील बसू शकतो नाही नाही असं आहे ना की काय होणार आहे एकत्र येतात नाही येतात ना हे काळच ठरवे पण महायुतीला भक्कम जनादेश विधानसभेच्या निवडणुकीला महाराष्ट्रातल्या जनतेने दिला आहे त्यामुळे महायुतीला काही फरक पडेल येणार नाही असं मला काही वाटत नाही नाट्य मुंडिणीच्या योजनेच्या संदर्भातला एक प्रश्न आपल्याच राष्ट्रपती निर्णय कारभार आहे पण बालसंगोपन योजनेचा जो निधी आहे तो निधी पुन्हा एकदा लाडक्या बहिणींना पैसे देण्यासाठी वर्वण्यात आलेला आहे त्यामुळे दोन हजार चोवीसपासून या लहान मुलांना निराधार बालकामगार अशा मुलांना निधीच मिळत नाही आहे जे वर्षाचे त्यांना काही हजार रुपये शासन दिले जायचे ते मिळत नाही कारण की तो सगळा निधी जो आहे तो इकडे वर्ण करायचं सांगितलं नाही काय आपली प्रतिक्रिया यायचं म्हणजे लहान मुलांना जे अनाथ मुलं आहेत त्यांचा निधी जो आहे तो मिळवला जाण्याची शक्यता आहे मला वाटत नाही की अशा प्रकारचा काही निर्णय महिला बाल विकास मंत्रालयातर्फे झाला असेल याबाबतचे अधिक माहिती मी त्या खात्याच्या ज्या मंत्री आहेत कुमारी आदित्यताई तटकरे यांच्याकडनं नक्की घेईन आणि त्याबाबत आपल्याशी अधिक त्याच्यावर बोलेन राहुल राहुल गांधींनी टीका केलेली आहे की महाराष्ट्रातल्या विधानसभा ज्या निवडणुका आहेत त्या चोरल्या गेलेल्या होत्या त्यामध्ये अधिकचा टक्का दाखवला गेला त्यामध्ये जे ते घुसवले गेले मतदार यामध्ये अशी पुन्हा एकदा त्यांनी तक्रार केली नाही अनेक ट्विट केलं लेख लिहिलेला आहे अशा प्रकारे निवडणुका चोरल्या गेल्या मला सगळ्या असं आहे की निवडणुका हरल्यानंतर सर्वप्रथम तर ई एमवर त्यांनी दोष दिला ज्यावेळेला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला घवघवीत यश मिळालं अठ्ठेचाळीसपैकी एकतीस ठिकाणी महाविकास आघाडीचे खासदार निवडून आले त्यावेळेला कधी मतदार यादीबद्दल त्यांनी प्रश्न उपस्थित केला नाही कधी ई व्ही एमबद्दल केला नाही अचानक मतदान वाढलं हे प्रश्न उपस्थित केले नाहीत पण विधानसभेला जो दारुण पराभव महाविकास आघाडीचा झाला शिवसेनेचा उभाठाचा असेल काँग्रेसचा असेल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचा असेल त्याच्यानंतर त्या नैराश्यातनं त्या काहीतरी कारणं पराभवाची आपल्या कार्यकर्त्यांना सांगितली पाहिजेत ह्यासाठी हा उठाठेव आहे कुठल्याही प्रकारच्या कुठलीही दिशाभूल आणि खरं तर हा महाराष्ट्राच्या जनतेचा अपमान आहे कारण लोकशाहीमध्ये जनतेने दिलेला निर्णय किंवा कौल हा विनम्रतापूर्वक सगळ्यांनीच तो ॲक्सेप्ट करायचा असतो हा जनादेशाचा आणि महाराष्ट्रातल्या लोकांचा सातत्याने काँग्रेसचे नेते राहुल गांधी करत असलेला अपमान आहे पण निवडणुकीसाठी जिल्हा पातळीवरती तयार राहा असं अजित पवारांनी सांगितलेलं आहे आपल्या वक्त्यानं युती नेत्यांना ने त्रास होता कामा नये असं देखील अजित पवार म्हणाले माण ठेवून वक्तव्य केलं पाहिजे काय सांगायचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नेहमीच महायुतीचा एक महत्त्वपूर्ण घटक पक्ष म्हणून युतीधर्म पाळत आलेला आहे आमच्याकडनं युती धर्मामध्ये कुठेही कुठल्याही प्रकारचा विसंवाद कुठल्याही प्रकारचं चुकीचं वक्तव्य जाईल जाणार नाही याची खबरदारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घेत असतो महायुती म्हणून आम्ही लोकसभेच्या निवडणुका एकत्रितपणे लढल्या विधानसभेच्या लढल्या आणि तोच प्रयत्न महायुती म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होतील त्यावेळेला तो प्रयत्न असेल याबाबतचा निर्णय तिन्ही नेते म्हणजे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी साहेब घेतील यावेळेला निवडणुका दृष्टिक्षेपात येतील की त्याचं शेड्यूल आणि सगळं डिक्लेअर होईल त्यावेळेला नक्कीच महायुतीचे तिन्ही नेते एकत्रित बसून महायुतीबाबतचा निर्णय घेतील